एका खेडेगावातली 8-10 वर्षांची एक मुलगी, खोडकर, हट्टी पण निरागस. एक दिवशी तिची तिच्या शाळेतल्या एका मैत्रिणीसोबत भांडणं होतात. ती मैत्रिणीच्या कपड्यांवर शाई टाकते, यामुळे दोघींमध्ये भांडणं होतात. शाळेच्या मुख्याध्यापिका तिला तिच्या मैत्रिणीची माफी मागायला सांगतात, पण ती आधी सांगितलं तसं हट्टी, त्यामुळे ती माफी मागायला नकार देते. यावर प्रिन्सिपल तिला म्हणतात की जोपर्यंत ती माफी मागणार नाही तोपर्यंत तिला शाळेत मिळणारं जेवण मिळणार नाही. यावर ती शाळेतून आपल्या घरी पळून जाते आणि काही वेळानंतर घरातून बाहेर निघाल्यानंतर तिला रस्त्यावरून प्रिन्सिपल धावत जाताना दिसतात. ती 8-10 वर्षांची मुलगी शाळेत पोहोचते तेव्हा शाळेच्या मैदानावर अनेक मुलं मुली तिला जमिनीवर पडलेले दिसतात. त्यात तिच्या मैत्रिणीचाही मृतदेह असतो. ही स्टोरी एका शॉर्ट फिल्मची आहे, जिचं नाव आहे बिट्टू. पण ही खरी घटना घडली होती बिहारच्या एका छोट्याशा गावात, जेव्हा शाळेत अचानक 23 निरागस मुलांचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं होतं? या भयानक घटनेची कहाणी जाणून घेण्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही कहाणी आहे बिहारच्या धर्मासती गंडामन या छोट्याशा गावातल्या एका शाळेतली. त्या दिवशी सकाळी शाळेत खूपच आनंदी वातावरण होतं, कारण त्या दिवशी शाळेत एक छोटा कार्यक्रम होता. प्रिन्सिपल मीना देवी आणि तिचा नवरा अर्जुन राय मुलांना पुस्तकं वाटणार होती. त्यामुळे नेहमीपेक्षा जास्त मुलं शाळेत आली होती. रोजच्या जेवणाची तयारी सुरू होती. शाळेत रोज मुलांना mid day meal दिलं जायचं. स्वयंपाकीण पन्ना देवीने कढईत तेल टाकलं, पण तेलातून काहीतरी विचित्र वास येत होता. तेलाचा रंगही काळा पडला होता. पन्ना देवीने घाबरत प्रिन्सिपल मीना देवीला ही गोष्ट सांगितली, पण मीना देवीने काहीच गांभीर्यानं घेतलं नाही. ती म्हणाली, तेल माझ्या दुकानातूनच आलंय, कदाचित जुनं असेल. राईचं तेल जुनं झालं की असंच काळं पडतं. तिने पन्ना देवीला जाऊन जेवण बनवायला सांगितलं. जेवण बनलं, बटाटा सोयाबीनची तरीवाली भाजी आणि भात. दुपारची जेवणाची घंटा वाजली आणि मुलं रांगेत बसली. मुलांना जेवण वाढण्यात आलं, पण मुलांना जेवणाची चव विचित्र वाटली. काही मुलांनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली, मॅडम जेवणात काहीतरी गडबड आहे. पण मीना देवीला वाटलं मुलं फक्त नखरे करतायत. तिने मुलांना दटावलं, जेवण ठीक आहे, खा आणि गप्प बसा. मुलांनी जेवण खाल्लं, पण अर्ध्या तासातच सगळी मुलं आजारी पडायला लागली. काहींना उलट्या झाल्या, काहींना पोटात दुखायला लागलं, काही वेळातच मुलं बेशुद्ध पडायला लागली. शाळेत कोणतीही मेडिकल सुविधा नव्हती. प्रिन्सिपल मीना देवी घाबरली आणि त्यांनी मुलांच्या पालकांना बोलावलं आणि मुलांना हॉस्पिटलला घेऊन जायला सांगितलं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. इयत्ता पहिली ते पाचवी मधली 16 मुलं शाळेतच मृत्युमुखी पडली, त्याच मैदानात ज्या मैदानात ती काही तासांपूर्वी खेळत होती. हॉस्पिटलला पोहोचलेल्या 4 मुलांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं आणि पुढच्या काही दिवसात आणखी 3 मुलांचा मृत्यू झाला. एकूण 23 मुलं या घटनेत मरण पावली. यात स्वयंपाकीण पन्ना देवीची स्वतःची 2 मुलंही होती. एकाच कुटुंबातली 9 मुलं गेली. गावात हाहाकार माजला.
दुसऱ्या दिवशी 17 जुलैला गावकरी रस्त्यावर उतरले. त्यांनी शाळेविरुद्ध आंदोलन केलं. संतापलेल्या जमावाने मृत मुलांना शाळेच्या आवारातच दफन केलं. पोलीस स्टेशनवर दगडफेक झाली. 4 पोलीस गाड्या जाळल्या गेल्या. रेल्वे रूळ अडवले गेले आणि बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे पुतळे जाळले गेले. सगळ्या बिहारात mid day meal योजना बंद करा अशी मागणी जोर धरू लागली. तत्कालीन शिक्षण मंत्री PK शाही यांनी असं विधान केलं की राज्यात हजारो शाळा आहेत, प्रत्येक वेळी जेवणाची तपासणी करणं अशक्य आहे. ही घटना दुर्दैवी आहे, पण यात काही षडयंत्र असण्याचीही शक्यता आहे. त्यांनी प्रिन्सिपल मीना देवी आणि तिच्या नवऱ्यावर संशय व्यक्त केला. बिहार सरकारने तत्काळ पावले उचलली. मृत मुलांच्या कुटुंबियांना 2 लाखांची मदत जाहीर केली. मीना देवीला तत्काळ निलंबित करण्यात आलं. तिच्यावर आणि तिच्या नवऱ्यावर अर्जुन राय यांच्यावर गुन्हा दाखल झाला. दोघेही फरार झाले, पण 24 जुलैला पोलिसांनी त्यांना छपरामधून पकडलं. 23 मुलांच्या मृत्यूमागे खरंच काही कटकारस्थान होतं का याचा जेव्हा शोध लावला गेला तेव्हा असं समोर आलं की जेवणात ऑर्गेनोफॉस्फेट नावाचं कीटकनाशक मिसळलं गेलं होतं. ते कोणी मिसळलं, नक्की काय झालं होतं? तर शाळेत राशन ठेवायला जागा नव्हती, त्यामुळे सगळं सामान प्रिन्सिपल मीना देवीच्या घरी ठेवलं जायचं. त्या दिवशी अर्जुन रायने म्हणजेच मीना देवीच्या नवऱ्याने शेतासाठी मोनोक्रोटोफॉस नावाचं कीटकनाशक आणलं होतं. ते त्याने राशनच्या सामानात ठेवलं. पन्ना देवी जेव्हा तेल आणायला गेली तेव्हा तिने चुकून कीटकनाशकाचा डबा उचलला, जो राईच्या तेलासारखाच दिसत होता आणि त्या डब्यातलं कीटकनाशक जेवणात मिसळलं गेलं. मुलांनी केलेल्या तक्रारींकडेही दुर्लक्ष झालं आणि ही चूक 23 जणांच्या मृत्यूचं कारण ठरली. ही एक भयंकर चूक होती, पण यात कोणतंही षडयंत्र नव्हतं. तरीही लोकांचा राग शांत झाला नाही. 25 ऑगस्ट 2016 रोजी छपरा कोर्टाने मीना देवीला दोषी ठरवलं. तिला अनावधानाने केलेल्या हत्येच्या आरोपाखाली 17 वर्षांची शिक्षा आणि 3.5 लाखांचा दंड ठोठावला गेला. अर्जुन रायला पुराव्याअभावी सोडण्यात आलं. या घटनेनंतर mid day meal योजनेत काही कडक नियम लागू झाले. राशनच्या प्रत्येक सप्लायमधून सॅम्पल टेस्टिंगसाठी व्हायचं आणि शिक्षकांनी मुलांना जेवण देण्याआधी स्वतः खाऊन पाहायचं असं ठरलं. पण या सगळ्याचा आता काय उपयोग? 23 मुलं परत येणार नव्हती. ही घटना आजही एक भयंकर शोकांतिका म्हणून लोकांच्या लक्षात आहे, कारण एका निष्काळजीपणामुळे निरागस जीवांचा मृत्यू झाला होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.